मुंबई शहरात होणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर आता विमान कंपनी इंडिगोने प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. मुंबईत होणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर विमान कंपनी इंडिगोने आता प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. इंडिगोने प्रवाशांना त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा थोडे लवकर घर सोडण्याचे आणि विमानतळावर पोहोचण्यास होणार उशीर याचे नियोजन करण्याचे आता आवाहन केले आहे. तसेच प्रवाशांनी इंडिगोच्या मोबाईल ॲप किंवा वेबसाईटवर त्यांच्या फ्लाईटची सद्यस्थिती तपासत राहावी अशी सूचनाही एअरलाइन्सने केली आहे. मुंबईत होणाऱ्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर आता विमान कंपनी इंडिगोने प्रवाशांसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. इंडिगोने प्रवाशांना त्यांच्या नियोजित वेळेपेक्षा थोडे लवकर घर सोडण्याचे आणि विमानतळावर पोहोचण्यास होणार उशीर याचे नियोजन करण्याचे आता आवाहन केले आहे. तसेच प्रवाशांनी इंडिगोच्या मोबाईल ॲप किंवा वेबसाईटवर त्यांच्या फ्लाईटची सद्यस्थिती तपासत राहावी अशी सूचनाही एअरलाइन्सने आता केली आहे.